Brought to you by Puneet Balan Group and Maharashtra Tourism.
Indira गांधींवरती केवढी व्यंगचित्र झाली, नेहरूंवरती केवढी व्यंगचित्र झाली. परंतु मला असं वाटतं राज्यकर्त्यांनी राज्यकर्त्यांसारखं वागायला लागतं. ते ज्या वेळेला राज्यकर्त्यांसारखे वागत नाहीत त्यावेळेला मग ते इकडचे तिकडचेच असतात ते.
तुम्ही त्या फोटोचा उल्लेख केला, खूप इंटरेस्टिंग आहे खरं तर. आणि ह्याची सुरुवात दोन हजार एकोणीस पासून झाली. म्हणजे पहिला फोटो मला आठवतोय की ज्याच्यातनं आम्ही सगळेच शॉक झालो होतो इकडे. तो सकाळी सकाळी एकदम ट्विट आलं होतं की अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हात मिळवत आहेत आणि मध्ये कोश्यारी उभे आहेत.
हो हो
त्या फोटोपासून खरं तर सुरुवात झाली आणि नंतर मग ते सगळे फोटो मिसमॅचच व्हायला लागले.
हो.
त्यामुळे आता कुठल्याही फोटोवरती विश्वास बसतो अशी परिस्थिती आहे. हे न्यू नॉर्मल आहे महाराष्ट्राच्या राजकारणातलं, कारण आता न्यू नॉर्मलची खूप चर्चा आहे. जसं मोदी भारत पाकिस्तान संबंधामध्ये न्यू नॉर्मल म्हणतात, तसं महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक न्यू नॉर्मल आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये की हा कोणी कोणाही बरोबर बसू शकतो.
नाही, हे चांगलं नाही, पण हे चांगली ही चांगली गोष्ट नव्हे. ही मला असं वाटतं तुम्ही मतदारांची प्रतारणा करतात.
पण इलाज काय, आघाडी नंतर युती, तुम्ही वेगळी वाट.
हे प्रश्न तुम्ही आघाडी युती हा विषय नाहीये. विषय म्हणून मी त्या दिवशीच्या माझ्या याच्यात सांगितलं नाही, त्याचे काहीतरी गैरअर्थ वेगळे अर्थ सगळे काढले गेले त्या वाक्याचे, की कुठचेही भांडणं, कुठचेही वाद, कुठच्याही असल्या गोष्टी या सगळ्यांपेक्षा एक महाराष्ट्र मोठा आहे. ह्या वाक्याचे अर्थ युत्या आणि आघाड्या आणि निवडणुका एवढ्या पुरता मर्यादित राहत नाही. ते प्रश्न असा आहे, आघाडी आली काय, युती आली काय, अजून तिसरा कोणी पक्ष आला काय, महाराष्ट्राचं काय होतंय ही सर्वात महत्वाची गोष्ट आहे. म्हणजे आज जर समजा आपण बघितलं तर महाराष्ट्रामधल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबलेल्या नाहीयेत. महाराष्ट्र हा देशामधला सर्वात जास्ती शेतकरी आत्महत्या असलेला हा भाग आहे. ह्याच्यावर सोल्युशन निघत नाही. म्हणजे आज इतक्या अडचणीत अडकलेला सापडलेला आजचा महाराष्ट्र, आर्थिकदृष्ट्या सापडलेला महाराष्ट्र, आम्ही मुलांकडनं या महाराष्ट्राच्या प्रगतीचा विचार करायचा आहे का आम्ही त्यांच्यावरती अजून एक भाषा लादायची आहे? ही मुलं मोठी झाली पाहिजेत, जगभर गेली पाहिजेत, त्यांनी ह्या महाराष्ट्रासाठी काहीतरी केलं पाहिजे, देशासाठी काहीतरी केलं पाहिजे, याचा विचार झाला पाहिजे. युत्या आहेत का, आघाड्या आहेत का, काय आहेत हा विषय नाहीये ना. पण ज्या वेळेला अशा प्रकारचे भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर, ज्या वेळेला जेलमध्ये गेल्यानंतर जेव्हा तुम्ही त्या गोष्टींचा प्रचार करता, तो माणूस जातो, तुमचं सरकार येतं आणि तुमचं सरकार आल्यानंतर समोरचा माणूस परत ज्याला भ्रष्टाचाराचे आरोप केले तो माणूस तुमच्या बरोबर येऊन परत बसतो. हे म्हणजे सिंहासन चित्रपट बघण्यासारखं आहे हो.
ते दिगू टिपणीसना त्याच्यामध्ये जसं वेड लागलं होतं, आम्हाला थँकफुली अजून वेड नाही लागलाय, पण तरी सुद्धा वेड लागण्याची पाळी नक्कीच येऊ शकते याच्यातनं.
हो, <clears throat> Sai, असं तुम्हाला वाटतंय. मी ज्या वेळेला हे तुमचे इंग्लिश चॅनल्स आणि हिंदी चॅनल ज्याला बघतो त्याला मला नक्की माझा विश्वास बसलाय की त्यांना वेड लागलाय.
नाही, मी माझ्याबद्दल सांगतो असं आपण
हा, ते काय ओरडत काय असतात, काय चाललेलं असतं.
नाही, पण
साहेब, हाच आहे प्रश्न की अ, मध्यंतरी तुम्ही पॉडकास्ट केलात, तुम्ही एक कुठला तरी विषय देता, त्यानंतर तुम्ही शांत राहता. तो विषय उचलून लोक खूप काय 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 बडबड बडबडायला सुरुवात करतात, वेगळ्याच लेवलला त्या सगळ्या गोष्टी जातात. या सगळ्या दरम्यान तुम्ही का नाही बोलत की मग तुम्ही जो मांडलेला जो मूळ विषय आहे तोच बाजूला राहतो ना?
मी मुळात आपण एक गोष्ट बघितली पाहिजे की आता संपूर्ण मुलाखतीमधले माझी दोन वाक्य तुम्हाला जर उचलायची असतील त्याला मी काय नाही करू शकत. तुम्हाला आता काहीतरी देतो बरं का, हे घ्या खेळा, असं काही नसतं. मी माझ्या बोलण्याच्या ओघात बोलतो आणि त्यातल्या जर समजा तुम्हाला काहीतरी ही दोन ओळी जर समजा तुम्हाला असं वाटलं की अच्छा काहीतरी आहे आणि तुम्हाला खेळावं असं वाटलं, मी काय करू, येऊन बोलू खेळू नका, काचा फुटतील, काय करू मी येऊन? माझं बोलून झालंय. तुम्हाला जर माझ्या वाक्याचा अर्थ जर तुमच्या मताप्रमाणे जर लावायचा असेल त्याला मी येऊन परत तुम्हाला काय सांगू?
नाही, पण हा फक्त मीडियाचा प्रश्न नाहीये, राजकीय नेत्यांकडनं सुद्धा खूप प्रतिक्रिया लागल्या त्याच्यानंतर.
मी मी मीडियाला कुठे बोललो?
हा, ओके,
नाही, त्याच्या अगोदर होतं ना.
मी तुम्ही कशाला लावून घेत, तुम्ही लावून कशाला घेताय स्वतःला?
कंटिन्यू.
मी कुठे बोललो मीडिया? आता मी काय बोललो मीडियाबद्दल? काय बोललो मी? नाही काय बोललो, हेच खरं आहे ना.
नाही, पण तरी सुद्धा आपण राजकीय नेत्यांच्या ज्या पद्धतीने प्रतिक्रिया यायला लागतात लगेच की नाही नाही हे असं आहे तसं आहे, आणि कसं आहे ते मग त्याच्यातनं मग दिसायला लागतं की निवडणुकीचं वातावरण येत आहे, हे कन्फर्मेशन आहे एका पद्धतीने त्या गोष्टीचं.
पण मी त्याला मी काय करू? मी त्याला मी निवडणुका येत आहेत येत आहेत वगैरे वगैरे हा विषय परत वेगळा. मी काय म्हणालोय त्याचे काय तुम्ही अर्थ काढताय आणि त्याच्यावरती मी अरे बाबा तो अर्थ नाही बरं का, त्याचा अर्थ हा आहे, मी काय येऊ सांगायला? मी ज्या वेळा मी मगाशी ज्यावेळेला ते पहलगामचं जेव्हा झालं, पहलगामचं झाल्यानंतर मी जेव्हा बोललो, बरोबर आहे, <clears throat> अनेकांना असं वाटलं की मी काहीतरी देशाच्या विरोधात काहीतरी बोललोय. कसल्या देशाच्या विरोधात? परत एकदा प्रतिक्रिया आहे का माझी? आणि मग ते सगळं झाल्यावरती मग Raj Thackeray आठवला की अरे हा बोलला होता की हे नको, हे परवडणार नाही. अनेक लोक बोलले मला, अनेक लोकांच्या प्रतिक्रिया आल्या, अनेक लोक त्याच्यानंतर शांत झाले.